मोर्शी शहरातील स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा चव्हाट्यावर. मोर्शी कब्रस्तानात डुकरांचा हौदोस,अध्यक्ष, उपाध्यक्ष व कब्रस्तान संस्थेशी संबंधित सदस्यांवर गंभीर आरोप. कब्रस्तानाची देखभाल तरुणांकडे सोपवा. मोर्शी शहराच्या स्वच्छतेकडे नगरपरिषद कार्यालयाचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचा पुन्हा एक पुरावा समोर आला आहे. शहरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष असल्याने मागील काही दिवसाअगोदर नगरपरिषद कार्यालयासमोर आंदोलन देखील करण्यात आले होते. पुन्हा नगर परिषदेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून मोर्शी शहरातील चांदूर बाजार रोडवर असलेल्या मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तानमध्ये डुकरांचा मोठ्या प्रमाणात वावर असल्याचा दिसत आहे. अशातच डुकराने याच ठिकाणी 10 पिलांना जन्म दिला असल्याने डुक्कर गेल्या अनेक दिवसापासून कब्रस्तानातच मुक्काम ठोकून बसले आहे.
ये मोर्शी का कब्रिस्तान, मोर्शी कब्रिस्तान का हाल देखो कैसे बद जानवर सुअर मजे से घूम रहे।
अशातच आज मुस्लिम बांधवांचा शबे बरात असल्याने शेकडो मुस्लिम बांधव या ठिकाणी जमा होतात.
ये सुअरनी ने यहाँ बच्चे जनी है कबर के पास, ताज़ी कबर है अभी की ये।
परंतु या ठिकाणी असलेल्या घाणीच्या साम्राज्याने चांगलीच समस्या निर्माण झाली असून या बाबीकडे नगर परिषद कार्यालयाने तातडीने लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे.
और कबर के पास बद जानवर ने, और कबर के पास बद जानवर ने ताज़ी कबर है ये बाजू की, पूरी कबर को उखेड़ डाली उसने। ये यहाँ पर बच्चे जनी है उसने।